जसं हो। की सर्वांना माहिती आहे की काल सोळा मार्चपासून संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू झालेली आहे आणि बॉर्डर कोड ऑफ कंडक्टचे सुद्धा कालपासून आपण चालू केलेलं आहे इलेक्शन करण्यासाठी आचारसंहिताचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी शंभर टक्के तयारी सतारा जिल्ह्याने पूर्ण केलेली आहे आणि आपण इलेक्शन घेणं पूर्णतः तयार सर्वात प्रथम आम्ही जे आपल्या सतारा जिल्ह्याचा जे शेड्यूल आहे इलेक्शनच्या ते सांगतो 12 April बारा एप्रिलला इले इलेक्शनचं नोटिफिकेशन निघणार आहे सतरा पार्लिमेंटरी कॉन्स्टिट्युअन्सी आणि माडा पार्लिमेंटरी कॉन्स्टिट्युअन्सी दोघांच्याही इलेक्शनच्या नोटिफिकेशन बारा एप्रिलला निघेल त्याच्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी तारीख आहे ते बारा ते एकोणीस एप्रिलपर्यंत येणार एकोणीस एप्रिल तीन वाजतापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख वेळ असणार अर्जाची जी छाननी आहे की वीस एप्रिलला होणार आहे आणि त्याच्यानंतर उमेदवारी माघारी घेण्याची तारीख जी आहे ते बावीस एप्रिल तीन वाजतापर्यंत असणार प्रत्यक्ष मतदान सदरामध्ये सात महिला असणार आहे एकाच्या गणपती जे काउंटिंग आहे ते चार जूनला आठ वाजतापासून सकाळी चालू होणार आहे आचारसंहिता लागू करण्यासाठी नोडल ऑफिसर म्हणून आपण अडिशनल कलेक्टरला नेमलेला आहे शंभर टक्के एकाच्या इम्प्लिमेंटेशनची जबाबदारी सर्व विभागासोबत समन्वय साधून करण्याची जबाबदारी अडिशनल कलेक्टर साहेब नोडल अधिकारी म्हणून इम्प्लिमेंट करतील यासाठी जे वेगवेगळे इलेक्शन कमिशनचे जे नियम नियमावली आहे जे वेगवेगळे पथक आहे त्याची नेमणूक आपण ऑलरेडी केलेली आहे ते प्रत्येक ठिकाणी सुद्धा त्याचा चालू झालेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आपण यावेळी जवळपास नाईंटी नाईन फ्लाईंग स्पोर्ट नेमलेली आहे आठ तासाच्या शिफ्टमध्ये आपण नाईंटी नाईन फ्लाईंग स्पोर्ट नेमलेली आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निवड चार ते पाच फ्लाईंग स्पोर्टची नेमणूक झालेली आहे ताके ताके ते कालपासून त्यांनी त्याचे काम सुरुवात केलेली आहे याशिवाय ज्या दिवशी नोटिफिकेशन निघेल त्या दिवशीपासून आपण एकशे तेरा स्टेटिक सर्वेलन्स टीमसुद्धा साठी नेमणूक केलेली आहे जवळपास फोर्टी थ्री पॉईंट्स आहे आपल्या जिल्ह्यामध्ये एंट्री पॉईंट आणि एक्झिट एक्झिट पॉईंट ते शंभर टक्के आपण यावेळी कवर केलेले आहे जे आपले स्टेटिक सर्वेलन्स टीमची जे ठिकाणी आहे त्याची यावेळी आपण वेबकास्टिंग कंट्रोल रूममधून पाहणार आहे की जे पथक आहे त्याचं काम चांगल्या रीतीने चालू आहे किंवा निसर्ग गाड्याची व्यवस्थित तपासणी होत आहे किंवा ते स्टो आपले कंट्रोल रूमद्वारे त्याची पाहणी केली जाईल हे एक नवीन गोष्टी आपण करत आहोत त्याचा उद्देश असा आहे की जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची इलिगल गोष्टी ज्या आहेत ते प्रवेश नाही केली पाहिजे जसं की ड्रग्स असेल निकर असेल किंवा फ्रीजचे वाटप करण्यासाठी अनधिकृत किंवा अनसर्टिफाईड कॅश असेल त्या सर्वावर आपण बसतो आणि कुठल्याही प्रकारच्या बाहेरून आपल्या जिल्ह्यामध्ये इलिगल ॲक्टिव्हिटीज किंवा इलिगल गोष्टी जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आलेली पाहिजे त्यासाठी ॲडमिनिस्ट्रेशन विभाग आणि पोलीस विभाग त्याने दोन ते टीम्स गठीत करून त्याची व्यवस्थित ट्रेनिंग आपण आतापर्यंत घेतलेली आहे त्याचे इम्प्लिमेंटेशन येण्याच्या देशामध्ये चालू आहे पहिल्या तीन देशामध्ये ब्यात तासामध्ये आचार शिताचे नियम असं सांगतो की जे काही पब्लिक प्रॉपर्टीज आहेत प्रॉपर्टीज आहेत त्याच्यावर कुठल्याही ता प्रकारचे गव्हर्मेंटबद्दल जे काही एडिजमेंट असतात किंवा काही फोटो असतात त्याचे शंभर टक्के डिफेसमेंट करणे आवश्यक आहे त्याची कारवाई आपण चालू केलेली आहे त्याच्यामध्ये चोवीस तासाच्या आत जे गव्हर्नमेंट प्रॉपर्टीज आहेत गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत त्याचा डिफेसमेंट झाला पाहिजे तर ते आज जे संध्याकाळी तीन वाजतापर्यंत आपलं सांगतील आणि त्याच्यानंतर बेहर तासाच्या आत आपण शंभर टक्के इलेक्शन कमिशनचे गायडलिसिस त्यामध्ये जे काही डिफेसमेंट आवश्यक आहे ते आपण कंप्लीट करून देऊ एम सी एम सी कमिटी एम सी एम सी जे टीम आहे त्याचंसुद्धा गठन झालेलं आहे सर्टिफिकेशनशिवाय कुठल्याही प्रकारचं आता ॲडवर्टिजमेंट आपले जे वर्तमानपत्र आहे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्यामध्ये येऊ शकत नाही तर त्यापैकी सर्टिफाई डेज कॉपी घेऊनच आपण सर्टिफि ॲडवर्टिजमेंट द्यावं त्याची खात्री सर्व मीडियाने करणे आवश्यक आहे फेक न्यूजसाठी आपण एक वेगळा पथक नेमलेला आहे कुठल्याही प्रकारची फेक न्यूज आली तर आपण एक सेंट्रलाइज आपला कंट्रोल रूम यावेळी ठेवलेला आहे की इमिडिएटली त्याच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन मीडियाला उपलब्ध करून देऊ जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या फेक न्यूज जे आहे ते लोकांमध्ये पसरणार नाही यासाठी आपण यावेळी या विशेष काळजी घेत आहोत इलेक्शन कमिशनने यावेळी एटी फाईव्ह प्लस जे मतदार आहे आणि प्लस जे पी डब्ल्यू डी वोटर्स आहेत ज्याच्याकडे चाळीस टक्केच्या पेक्षा जास्त ते दिव्यांग आहे तसं सर्टिफिकेट उपलब्ध आहे त्या लोकांना घरी मतदान करण्याची मुभा उपलब्ध करून दिलेली आहे याच्यामध्ये ज्या दिवशी इलेक्शन जाहीर होतो त्या दिवशीपासून पाच दिवसाच्या आत आपण ट्वेल्व डी फोन ज्याने त्याच्या घरीच वोट करायचे त्याच्याकडून आपण घरीचं काम चालू कामपासून चालू केलं आहे आणि पाच दिवसात जे कोणी आपण ट्वेल्व डी फोम ओपन करून देतात त्या लोकांची जी वोटिंग आहे ते आपण त्याच्या घरीमध्ये दे जाऊन देणार लोकांना माझी विनंती हात घ्यायची की याच्या वापर आपण जेव्हा इलेक्शन ज्या दिवशी मतदान होते त्या दिवशी जर आपण सक्षम नसेल वोटिंग वोटिंग करण्यासाठी पोलिंग बूथवर तर त्याच परिस्थितीमध्ये आपल्या शक्यतो आपण प्रयत्न करा की मतदान केंद्रामध्ये जाऊन आपण आपला जे लोकशाही आहे त्याच्या त्यवार आपण जाऊ पण जे लोक जाऊ शकत नाही जे भेट दिले नाही असे लोकांचा आपण फोन द्यावा करू आणि त्याचे मतदान त्याच्या घरीमध्ये जाऊन करणार नाही त्यासाठी जे प्रोटोकॉल आहे ते प्रोटोकॉल पूर्णतः पालन शुल्थ ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर आपण यावेळी घेत आहोत आपला <घ्णाओं> उद्देश असा आहे की मागचे वेळी जे आपला पोलिंग पर्सेंटेज होता, होता। ते सिक्स्टी वन पर्सेंट होता ते स्टे करण्याची पेक्षा कमी होता ते वाढवण्याच्या यावेळी आपण प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये आपण मोठा पावसा उचललेला आहे यावेळी ते हा आहे की आपल्याकडे बरेचसे असे वोटर होते यादीमध्ये जे मैत होते किंवा परमानेट्री शिफ्ट झालेले आहे तर जवळपास दीड लाख वोटर असे आपण मागच्या एक वर्षामध्ये डिलीट केलेले आहे तर त्याच्यामुळे जवळपास पाच ते सहा टक्के वोटिंग जे आहे ते आपोआप त्याच्यामुळेच वाढेल आणि त्याच्याशिवाय आपण आता यावेळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून त्याला मतदान करण्यासाठी प्रोत्साहन दोचा, प्रोत्साहित करण्यासाठी आपण वेगवेगळे काम चालत आहोत त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने आपल्याकडे महिला बचत गट आहे जवळपास अडीच लाख महिला बचत गट आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याच्याशिवाय बरेचसे जे आपले ग्रामीण भागातील जे लोक आहेत ते कुठली कॉपरेटिव्ह सोसायटी